जेव्हा एक स्वप्न पूर्ण व्हायला येते ना, हळूहळू हळू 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 पूर्ण होते, किती आनंद होतो माहिती आहे तुम्हाला? खूप आनंद होतो. स्वप्न माझं आणि माझ्या फेसबुक यूट्यूबच्या कुटुंबाचं हळूहळू हे करा पूर्ण होत आलं आहे, एकदम जवळ आलो आहे. दोन फेब्रुवारीला काम चालू केलं होतं, आज आठ जुलै आहे. आणि एक उदाहरण लोकांच्या समोर ठेवायचं होतं की विना कर्जाचाही आपण घर बांधू शकतो, जे स्वतःचं असेल. अडचणी खूप आल्या, धाडस मोठं केलं होतं, सेविंग्सही नव्हत्या, पण आज खूप बरं वाटतंय. चला दाखवतो कितपत ओढत आणले मी काम, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने आणि थोड्याशा कष्टाने, चिकाटीने. चला पाहूया मग. सर्वप्रथम पहा की शिल्लक काय राहिलं. ही एक बेडरूम, याला टाईल शिल्लक आहे आणि ही बाथरूम एक शिल्लक आहे माझी. तसंच ह्याच्या बाजूची आणि एक बेडरूम ती मी मुलांसाठी आणि स्वतःसाठी बनवल्यात. ह्या दोन्ही शिल्लक आहेत काम. मी म्हटलं थोडासा ब्रेक घेऊन मग हे पूर्ण करूया. आता काय पूर्ण झालं आहे पहा. हे आहे आपलं किचन आणि हे आपलं डायनिंग. हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, फक्त सिंक करायचं आहे. दारं फिटिंग व्हायला लागल्यात, रेडीमेड दारं आणल्यात म्हणजे वेळ कमी लागेल. आणि एक छोटंसं इन्व्हर्टर आणि छोटं साहित्य ठेवण्यासाठी छोटे मोठे डबे, हे कबड असं झालं आहे तयार. ही भिंत हॉलला आणि डायनिंगला सेपरेट करण्यासाठीच बनवली, याचा उद्देश. आणि टी व्ही वॉल लागण्यासाठीही केलेला आहे. हा आहे माझा हॉल, हाही जवळपास ऑलमोस्ट पूर्ण झाला आहे. पंखा लागला आहे, वरच्या छताला पी ओ पी करायचं आहे पण नंतर करू. सद्यस्थितीला हे मेन डोअर बसवले, रेडीमेडच आणले, फक्त दोन हे केली. इकडच्या खिडक्या पूर्ण झाल्यात. ही गेस्टसाठीची रूम ऑलमोस्ट तयार आहे, बाथरूम पण रेडी आहे. आणि ह्या मी कुंड्या आणलेला टेरेस गार्डन करण्यासाठी त्यावरती ठेवल्यात. आता झाडत आले, होत आले. अक्षरशः एक वेळी असं वाटलं होतं की मला शक्य होईल का, आपण जे एक स्वप्न पाहिलं ते पूर्ण होईल का. स्वप्न हळूहळू काय होईना पूर्णत्वास आलेलं आहे. आता चला दाखवूया आता बाहेर काय काम चालू आहे ते. माझ्या घराचे काम चालू होते ना, त्यावेळेला माझे एक फॉलोअर आले होते. आता त्यांचं नाव विसरलो मी, क्षमाप्रार्थी आहे. ते स्वतःच आता कमेंट करून सांगतील. त्यांनी हे गिफ्ट माझ्यासाठी आणलं होतं आणि ते माझ्या घरामध्ये पहिली वस्तू लाईटनंतर मी ही लावल्या. ह्याचा अर्थ होतो की जी काही स्तुती आहे ती सर्व ईश्वरासाठी आहे, ह्याचा अर्थ असा होतो. आभारी आहे दादा, तुम्ही जे प्रेमानं आणला होता ना तेवढाच आदरानं मी माझ्या घरात पहिली वस्तू ही लावल्या. खूप खूप आभारी आहे. नाव विसरलो आहे मी, सॉरी. त्यांचा मेसेजही माझ्याकडे आलेला आहे पण तो मला भेटत नाही आहे व्हॉट्सअपला.
चला, आता थोडंसं दोन मिनटं आपण बोलूया की हे कसं शक्य आहे की विना कर्जाचं घर. हात उसने पैसे थोडे घेतलेत लोकांकडून, मित्रांकडून, पण हे शक्य आहे आणि सगळीजणं करू शकतात. चला, चर्चा याच्यावर करूया.